जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्री
त्यांना माहिती आहे की गेल्या वर्षी 22 जानेवारी 2023 या दिवशी श्रीराम मंदिराचं बांधकाम पूर्ण होऊन श्रीराम लल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि तो आपण दिवस आज वर्षापूर्वीचा खूप छान आनंदात आणि खूप धामधुमीत साजरा केला. त्या गोष्टीला तिथीप्रमाणे नुकताच कार्यक्रम झाला, यातला एक वर्ष पूर्ण झालं, पण तारखेप्रमाणे आजचा दिवस असल्यामुळे आज विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी सगळे एकत्र आलो आहोत आणि आपण थोडंसं भजन कीर्तन आणि थोडीशी चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तर विश्व हिंदू परिषदेच्या कार्यक्रम पत्रिकेप्रमाणे सुरुवातीला आपण ओंकार घेऊया, त्यानंतर शांतिमंत्र घेऊया आणि त्यानंतर रामरक्षा एक घेऊया. अशा पद्धतीचा हा कार्यक्रम असेल आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता असेल.
हनुमान चालीसा.
आता शांती मंत्र घेऊया आपण. श्रीराम
श्रीराम जय राम जय जय राम.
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 श्रीराम
जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम.
धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्फुरत्त्रिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारुसीता मुखकमलदललोचनं महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकीलक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं साश्रुधनुर्बाणं
रक्षणाय
पथि सदैव गच्छतां सन्नद्धकवची खड्गी चापबाणधरो युवा.
जो दायक फल चारि, बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार.
नाही नाही.
गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरन विराज सुवेशा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र विराजे, कांधे मूंज जनेऊ धारी. रघुपति कीन्ही बहु बड़ाई, तुम मम प्रिय सम भाई. सहस बदन तुम्हरो जस गावे, अस
जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे करो, मैत्र दुरितांचे नीर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी शिष्यते.
ओम शांति शांति शांति.
सच्चिदानंद भगवान
की जय. भारत माता की जय. गो माता की जय. गंगा माता की जय. श्री राम जन्मभूमि की जय. श्री कृष्ण जन्मभूमि की जय. काशी विश्वनाथ की जय. पवन सुत हनुमान की जय.
बोलो भाई
सब संतों की जय. बोलो भाई सब भक्तों की जय. धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, गोवंश हत्या बंद हो, धर्मांतरण बंद हो, भारत अखंड हो. हर हर महादेव.
जय श्रीराम. आज या ठिकाणी श्रीराम मंदिराला बांधकाम पूर्ण होऊन आणि श्रीराम लल्लांची मूर्तीची प्रतिष्ठापना होऊन एक वर्ष पूर्ण झाले. मागच्या वर्षी 22 जानेवारीला हा कार्यक्रम अतिशय धूमधडाक्यात आणि सर्वांच्या सहभागातून, आनंदातून आणि एकोप्यातून हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे पार पडला होता. आज त्या गोष्टीला एक वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने आज विश्व हिंदू परिषदेतर्फे श्रीराम लल्लांना प्रणाम करण्यासाठी आम्ही सर्व विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलो आहोत.
अय्यप्पा मंदिरात.
अय्यप्पा मंदिर सावेडी या ठिकाणी जमलेलो आहोत. आज आम्ही या ठिकाणी श्रीराम लल्लांना नमस्कार करून आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी रामरक्षा स्तोत्र, श्री हनुमान चालीसा अशा पद्धतीचे कार्यक्रम घेऊन या ठिकाणी आम्ही आनंदोत्सव साजरा केलेला आहे.
हनुमान चालीसा. आज या ठिकाणी आपण विश्व हिंदू परिषदचा एक चांगला कार्यक्रम घेतलेला आहे अय्यप्पा मंदिरामध्ये. आजचे दिवस पूर्ण भारतामध्ये, पूर्ण विश्वामध्ये सर्व हिंदूंना अभिमानाचा दिवस आहे की 400-500 वर्षानंतर आपण एक राम मंदिराच्या भव्य उभारणी झाली, त्यानंतर एक वर्ष आज होतो आहे. तर सर्व हिंदूंना आजचा दिवस एक चांगला दिवस म्हणून साजरा करायला पाहिजे आणि ह्याच्यासाठी आपलं भारतातलं, आपलं नगरचं सर्व हिंदू एकत्र यायला पाहिजे. आपण आपली रक्षा, आपलं धर्माची रक्षा केलं तरच हिंदूंची रक्षा होणार आहे. तर आम्ही असा आग्रह धरतो की सर्व हिंदू समाज एकत्र येऊन आपली आपली रक्षा करावी. आजच्या दिवसासाठी मी हा संदेश सर्व नगरकरांना देतो आहे. जय श्रीराम.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.